नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. हो, अजूनही माणुसकी जिवंत आहे. CBS news मराठीच्या शिल्लेदाराचा प्रामाणिकपणा. रस्त्यात मिळालेले पैसे मालकाचा शोध घेऊन केले परत. माणूस म्हणून घेणं केवळ पुरेसं नाही, तर माणसाने माणूस म्हणून जगलं पाहिजे आणि त्यासाठी माणुसकी असणे सर्वात महत्त्वाचं आहे. असेच एक माणुसकी दर्शन घडवणारी घटना समोर आली आहे. ती अशी की गेल्या 6 वर्षापासून CBS news Marathi परिवाराच्या शिल्लेदारांनी विविध माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत आपले वेगळेपण सिद्ध केले. असाच एक शिल्लेदार शरद शिंदेंनी सापडलेले पैसेचे पाकिट संबंधित व्यक्तीला परत देऊन समाजापुढे एक नवीन आदर्श निर्माण केलाय. CBS news मराठीचे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी शरद शिंदे हे सांगोलाहून मेडशिंगीकडे जात असताना एका व्यावसायिकाचे एक पाकिट सापडले होते. त्या पाकिटात 5 ते 6 हजार रुपये होते व अन्य महत्त्वाची कागदपत्रेसह क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड हे सर्व सापडल्यानंतर त्वरित संपर्क करण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. मात्र दुसऱ्या दिवशी शरद शिंदे व त्यांच्या सहकार्यांनी संबंधित व्यक्तीशी संपर्क साधून प्रामाणिकपणे संबंधित व्यक्तीपर्यंत पोहोचवून ते पाकिट परत केले. त्या व्यक्तीला हे पाकिट पोहोचल्यानंतर त्यांचे अश्रू अनावर झाले होते. त्यांनी मनापासून शिंदे यांचे आभार मानले. विशेषतः शरद शिंदे हे मेडशिंगी गावचे रहिवासी असून महिंद्रा ट्रॅक्टरमध्ये कार्यरत असून संपूर्ण महाराष्ट्रात डिजिटल मीडिया क्षेत्रात अग्रस्थानी असलेल्या CBS news Marathi परिवाराचे ते सदस्य आहेत. विशेषतः शरद शिंदे यांच्या प्रामाणिकपणाबद्दल सर्वत्र कौतुक केलं जात आहे. धन्यवाद. प्रतिनिधी चांदभैया शेख, CBS news Marathi, Sangola.